आज आपण English Grammar मधील no sooner than हा topic पाहणार आहोत. परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा हा topic आहे. No sooner than हे काय आहे? कंजक्शन आहे. दिलेले दोन वाक्य जोडण्याचे काम करते. No sooner than याचा अर्थ काय होतो? होतो न होतो तोच, लगेच, ताबडतोब. हे no sooner than हे ॲज सून ॲजशीच कनेक्टेड आहे, परंतु प्रत्येकाचे ॲज सून ॲजचं स्ट्रक्चर वेगळं आहे, no sooner thanचं स्ट्रक्चर वेगळं आहे. आता याचा उपयोग काय होतो, तर वाक्यातील दोन लागोपाठ घडणाऱ्या क्रिया दर्शविण्यासाठी no sooner thanचा उपयोग होतो. आता वाक्यातील दोन लागोपाठ घडणाऱ्या क्रिया कोणत्या असू शकतात? जसे की शिक्षक वर्गात येताच मुले उभी राहिली. यामध्ये दोन क्रिया घडलेली आहे, शिक्षक वर्गात येण्याची व त्यानंतर लगेच कोणती क्रिया घडलेली आहे, मुले उठून उभे राहण्याची. अशा लागोपाठ घडणाऱ्या क्रिया दर्शविण्यासाठी no sooner thanचा उपयोग होतो. आणखी एखादं उदाहरण बघा. जसाच पाऊस थांबला किंवा जसा पाऊस थांबतो न थांबतो तोच मुले खेळायला गेली. म्हणजे या वाक्यात पाऊस थांबण्याची क्रिया व मुले खेळायला जाण्याची क्रिया ह्या दोन क्रिया लागोपाठ घडलेल्या आहे. म्हणजेच लागोपाठ घडणाऱ्या क्रिया दर्शविण्यासाठी no sooner than या कंजक्शनचा उपयोग होतो. चला तर आता no sooner thanचा वाक्यात कसा उपयोग करायचा, no sooner thanचा वाक्यात उपयोग करताना त्याचे नियम काय आहेत आपण सविस्तर पाहून घेऊया. बघा नियम बघा, ज्या वाक्याला as, when, as soon as, scarcely, hardly जोडलेले असेल त्या ठिकाणी no sooner जोडा. म्हणजे ज्या वाक्याला ॲज असेल, व्हेन असेल, ॲज सून ॲज असेल, स्केअर्सली, हार्डली असे शब्द जोडलेले असतील तर त्या शब्दाऐवजी नो सुनरचा उपयोग करायचा आहे. जर वरील शब्द नसतील तर पहिली क्रिया घडणारे वाक्य शोधा, त्या वाक्याच्या सुरुवातीला no sooner जोडा. जर वरील शब्द नसतील, ॲज नसेल, व्हेन नसेल, स्केअर्सली नसेल, हार्डली नसेल, हे शब्द नसतील तर मग काय करायचं, दोन क्रिया घडणाऱ्यापैकी जी पहिली क्रिया घडली त्या क्रियेच्या पहिले no sooner घ्यायचं आहे. no sooner नंतर त्याच वाक्यातील सहाय्यकारी क्रियापद लिहा. जर सहाय्यकारी क्रियापद मिळत नसेल तर मुख्य क्रियापद शोधा. आता no sooner घेतल्याच्या नंतर त्यानंतर लगेच सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. जर वाक्यातील सहाय्यकारी क्रियापद आलेले असेल, सहाय्यकारी क्रियापद तुम्हाला माहीतच आहे, ॲम असेल, इज असेल, are, was, were, have, has, had, हे काय आहे, सहाय्यकारी क्रियापद आहे. हे नसतील तर मग काय करायचं, मुख्य क्रियापदानुसार do, does, did घ्या व दुसऱ्या वाक्याच्या सुरुवातीला दॅन जोडा आणि कॉमा देऊ नका. जर सहाय्यकारी क्रियापद नसेल तर मुख्य क्रियापद जेही दिलेले असेल त्या क्रियापदानुसार do, does आणि डीडचा उपयोग करायचा आहे. जर मुख्य क्रियापदमध्ये तुम्हाला मूळ रूपात असेल तर प्रेझेंट टेन्समधील असेल तर आपल्याला do, does present टेन्समधील सहाय्यकारी क्रियापद यूज करायचे आहे. जर मुख्य क्रियापद पास्ट टेन्समधील असेल, मुख्य क्रियापदाला ईडी लागलेला असेल, सिम्पल पास्ट टेन्समधील असेल तर मग आपल्याला काय करायचं आहे, डीड हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे.
त्यानंतर दॅन घ्यायचा आहे, कॉमा घ्यायचा नाही, कॉमा काढून टाकायचा आहे, त्यानंतर दॅन घ्यायचा आहे. दुसऱ्या वाक्याच्या सुरुवातीला दॅन जोडा आणि कॉमा देऊ नका. कालदर्शक शब्द जसे immediately, instantly, instantaneously, at the same time, at the very moment, almost, soon after, just after, just then, soon, suddenly, at once, हे सगळे काय आहेत? कालदर्शक शब्द. कालदर्शक शब्द म्हणजे याचा अर्थ होतो त्याच क्षणी, लगेचच, हा या शब्दांचा अर्थ होतो. तर हे जर शब्द वाक्यात आले असतील तर हे काढून टाकायचे आहेत. म्हणजे आता याचं स्ट्रक्चर बघा काय आहे. no sooner पहिले घ्यायचं आहे, त्यानंतर तुम्हाला नो सुनरच्या नंतर सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे, त्यानंतर पहिली क्रिया करणारे वाक्य, त्यानंतर दॅन घ्यायचं आहे त्या आणि नंतर दुसरी क्रिया करणारे वाक्य घ्यायचं आहे. जसजसे तुम्ही एक्झाम्पल सोडू, उदाहरणं पाहू, तसतसे नियम तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारे समजतील. चला तर आता आपण एक्झाम्पल्स बघूया. बघा तर आपल्याला सेंटेन्स काय दिलेला आहे? I open the book and I find the answer. म्हणजे मी पुस्तक उघडते आणि मला उत्तर सापडते. आता या वाक्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे? no sooner than उपयोग करायचा आहे. बघा मग आता पहिली क्रिया घडलेलं वाक्य कोणतं आहे? I open the book, मी पुस्तक उघडते आणि त्यानंतर काय होते? मला उत्तर सापडते. मग या वाक्याच्या सुरुवातीला काय घ्यायचं आहे? no sooner घ्यायचं आहे. मग काय घ्यायचं? No sooner. आता I open the book या सेंटेन्समध्ये बघा, या वाक्यामध्ये बघा आपल्याला सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे का ते पाहायचं आहे. सहाय्यकारी क्रियापद दिलेलं नाही आहे, त्यामुळे आता मेन व्हर्ब बघा, ओपन हे आपलं मुख्य क्रियापद आहे. आता मुख्य क्रियापदाला यस किंवा ईडी लागलेलं नाही, तर मुख्य क्रियापद लागलेलं असेल तर आपण सहाय्यकारी क्रियापद कोणतं घेतो? डू घेत असतो. मग आपण काय करायचं? No sooner do. आता मुख्य क्रियापद असल्यामुळे डू घेतल्यामुळे मुख्य क्रियापदाचं मुख्य क्रियापदच राहते. मग काय होईल? No sooner do I open the book and हे कंजक्शन निघून जाईल आणि त्यानंतर अँडच्या ऐवजी काय येईल? Than I find the answer. हे आपलं सेंटेन्स होईल. <clears throat> Second बघा, she finishes her work and she starts TV. ती तिचे काम पूर्ण करते आणि टीव्ही पाहते किंवा टीव्ही पाहण्याला सुरुवात करते. आता बघा या वाक्यामध्ये काय दिलेले आहे? दोन वाक्य दिलेले आहे. आपल्याला पहिली क्रिया करणारं वाक्य बघायचं आहे. पहिली क्रिया कोणती झाली? She finishes her work, तिने तिचे काम पूर्ण करते. मग काय करायचं? या वाक्याच्या सुरुवातीला no sooner घ्या, no sooner. आता या वाक्यामध्ये बघा, पहिल्या वाक्यामध्ये she finishes her work या वाक्यामध्ये तुम्हाला सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे का, दिसते का? नाही. मग काय करायचं? आपल्याला मुख्य क्रियापद बघायचं, मेन व्हर्ब बघायचं. फिनिश हे मेन व्हर्ब आहे, त्याला ES लागलेला आहे. जर क्रियापदाला एस किंवा ES लागलेलं असेल तर आपण सहाय्यकारी क्रियापद डज घेत असतो. मग काय करायचं? no sooner याच्यानंतर सहाय्यकारी क्रियापद डज घ्यायचं आहे. परंतु जर डज घेतल्याच्या नंतर आपल्याला मुख्य क्रियापद घ्यायचं आहे. एस निघून जाईल, म्हणजे वाक्य काय होईल आपलं? No sooner does she finish. मुख्य क्रियापद काय येईल? फिनिश. कारण आपण इथे डज घेतल्यामुळे इथे मुख्य क्रियापदाचं पहिलं रूप घ्यावं लागेल. No sooner does she finish her work and हे कंजक्शन निघून जाईल, त्याच्याऐवजी काय येईल? Than she starts TV, full stop. बघा, third, it starts raining at the moment people search for the shelter. पाऊस सुरू होतो त्याच क्षणाला लोक काय करतात? आश्रयाचा शोध घेतात. कुठे आश्रय घ्यायचा याचा शोध घेतात. मग काय करायचं बघा, पहिली क्रिया झालेली आहे पाऊस सुरू होण्याची आणि त्यानंतर ॲट the moment आपल्याला दिलेला आहे, कालदर्शक शब्द दिलेला आहे. ॲट the moment हा कालदर्शक शब्द काढून टाकायचा आहे, त्याच क्षणी याचा अर्थ होतो. मग आपल्या वाक्याच्या सुरुवातीला घ्या no sooner, no sooner. आता no sooner it starts raining या वाक्यामध्ये बघा तुम्हाला सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे का? नाही. त्यामुळे आपल्याला काय बघायचं आहे मग? मुख्य क्रियापद बघायचं आहे. मुख्य क्रियापद आहे स्टार्ट्स, याला यस लागलेला आहे. त्यामुळे आता यस आपला नियम आहे, जर क्रियापदाला यस किंवा ईएस लागलेलं असेल तर आपण डज घेतो आणि क्रियापदाचं फक्त मूळ रूप असेल तर त्याऐवजी आपण काय घेत असतो? मुख्य क्रियापदाचा डू हे सहाय्यकारी क्रियापद घेत असतो. आता इथे आपल्याला मुख्य क्रियापदाला यस लागलेला आहे, त्यामुळे आपल्याला सहाय्यकारी क्रियापद डज घ्यावे लागेल. मग काय करायचं? नो सुनर आणि सहाय्यकारी क्रियापद काय घ्यायचं मग? Does it starts. आता इट पुन्हा स्टार्ट्स येईल का? नाही, कारण आपण डज सुरुवातीला घेतलेला आहे, त्यामुळे इथे मुख्य क्रियापद स्टार्टच येईल, यस येणार नाही. No sooner does it starts raining than people search for the shelter. Comma तर नाहीच आहे. ॲट the moment केल्याच्या नंतर than people search for the shelter. हे आहे. बघा, पहिलं एक्झाम्पल दिलेलं आहे, as soon as the teacher enter the class student stood up. जसेच टीचर शिक्षक वर्गात आले, मुले उठून उभी राहिली. आता बघा, या वाक्यामध्ये आपल्याला no sooner than चा उपयोग करायचा आहे. वाक्यात काय दिलेलं आहे? ॲज सून ॲज दिलेलं आहे. एक लक्षात ठेवा, ॲज सून ॲज असेल, ॲज असेल, व्हेन असेल, हार्डली असेल, हे जे शब्द असतात हे वाक्यात जी क्रिया पहिली घडली त्या वाक्याच्या पहिल्या क्रियेच्या सुरुवातीला हे शब्द आलेले असतात. त्यामुळे सरळ सरळ जिथेही हे शब्द असतील ते काढून टाकायचे आणि आपल्याला नो सुनरचा यूज करायचा आहे. आता बघा, ॲज सून ॲज काढून टाका, मग याऐवजी काय घ्या? मग no sooner घ्या. काय होईल? No sooner.
आता बघा या वाक्यामध्ये बघा, पहिल्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद आहे का? नाही. Was, were, have, has, had यांपैकी सहाय्यकारी क्रियापद नाही. मग आता मूळ क्रियापद शोधा. मूळ क्रियापद आपल्याला आहे एंटर्ड. इथे तुम्हाला ईडी लागलेला आहे, म्हणजे काय आहे? पास्ट टेन्समध्ये आहे. पास्ट टेन्समध्ये आपण सहाय्यकारी क्रियापद डीड घेत असतो. मग आता नो सुनरच्या नंतर आपल्याला सहाय्यकारी क्रियापद डीड घ्यावं लागेल, डीड. परंतु जेव्हा आपण डीड घेतो त्यानंतर मुख्य क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं असते. मग काय होईल? No sooner did the teacher, याचं मूळ रूप घ्या एंटर. एंटर्ड घ्यायचं नाही, फक्त एंटर घ्यायचं. The class, आता कॉमा काढून टाका, त्याऐवजी घ्यायचं आहे दॅन स्टुडंट्स स्टूड अप. बघा कशा प्रकारचं झालं वाक्य, no sooner did the teacher enter the class than students stood up. आता हेच वाक्य आपल्याला हॅडने सुद्धा करता येते. दोन प्रकारे होऊ शकते, एक तर डीडचा उपयोग करून होऊ शकते किंवा हॅड. परंतु जेव्हा आपण हॅडचा उपयोग करतो तेव्हा पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजे क्रियापदाचं तिसरंच रूप राहते, हे लक्षात ठेवायचं. बघा आता मी हॅडनं करून दाखवते हे सेंटेन्स. हॅडनं कसं होईल? No sooner had the teacher entered. इथं आपल्याला क्रियापदाच्या तिसरं स्वरूप लागेल, कारण हॅड असल्यामुळे पास्ट परफेक्ट टेन्स होईल, म्हणजे had entered the class than students stood up. Stood up. बघा पास्ट टेन्समधील सेंटेन्स असेल तर आपल्याला दोन प्रकारे करता येईल, एक तर डीडचा यूज करून करता येईल, नाहीतर आपल्याला हॅडचा सुद्धा उपयोग करून हे वाक्य करता येईल. परंतु हॅड घेत असताना क्रियापदाचं तिसरंच रूप घ्यायचं हे लक्षात ठेवायचं. चला तर आता दुसरं सेंटेन्स बघा. As soon as the train had arrived passengers got down. जशीच ट्रेन पोहोचली पॅसेंजर्स काय झाले? खाली उतरले, प्रवासी खाली उतरले. हे आपल्याला सेंटेन्स दिलेलं आहे. या सेंटेन्समध्ये आपल्याला नो सुनर दॅनचा उपयोग करायचा आहे. बघा ॲज सून ॲजच्या ऐवजी सरळ no sooner than घ्या. वाक्य काय होईल मग? No sooner No sooner. आता बघा, या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद काय आलेलं आहे? हॅड आलेला आहे, त्यामुळे हॅड घ्या. No sooner had the train arrived, comma काढून टाका, than passengers got down. बघा, अशा प्रकारचं हे वाक्य झालेलं आहे. आता बघा, hardly had he reach the office when his boss call him. तुम्हाला हार्डली व्हेनचं वाक्य दिलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला no sooner than चा उपयोग करायचा आहे. बघा, हार्डली आलेला आहे, हार्डली हा शब्द सरळ सरळ काढून टाका आणि त्याऐवजी no sooner घ्या. म्हणजे काय होईल? no sooner had सहाय्यकारी क्रियापद आहे, हॅड घेऊन घ्या. Had he reach the office, when काढून टाका, त्याऐवजी काय घ्यायचं आहे आपल्याला? Than his boss called him. His boss. बघा, तर मग हे अशा प्रकारचे वाक्य अगदी सोपे आहेत. चला, आता नेक्स्ट बघू आपण. I reach home immediately it started raining. जसंच मी घरी पोहोचलो त्याच क्षणी पावसाला सुरुवात झाली. आता इथे बघा, कालदर्शक शब्द दिलेला आहे इमिजिएटली, हा आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण नो सुनरचा उपयोग करताना किंवा ॲज सून ॲजचा उपयोग करताना हे कालदर्शक शब्द वाक्यात ठेवायचे नाही. आता बघा, यामध्ये आपल्याला ॲज, when, hardly, scarcely यांनी सुरुवात झालेली नाही, परंतु मग काय करायचं? वाक्याच्या सुरुवातीला जी पहिली क्रिया घडली त्याच्या सुरुवातीला आपल्याला नो सुनरचा उपयोग करायचा आहे. म्हणजे काय होईल? no sooner, परंतु आता no sooner लिहिला वाक्याच्या सुरुवातीला. आता बघा, वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद आहे का? नाही. पण मग नंतर सहाय्यकारी क्रियापद नसेल तर मूळ क्रियापद बघा. मूळ क्रियापद आहे रीच, त्याला ईडी लागलेला आहे. ईडी लागलेला असल्यामुळे आपण सहाय्यकारी क्रियापद काय घेऊ? डीड घेऊ. त्यामुळे काय घ्यायचं? नो सुनरच्या नंतर डीड घ्यायचं, परंतु डीड घेतल्याच्या नंतर मूळ क्रियापद घ्यायला विसरायचं नाही. म्हणजे no sooner did I reach हे मूळ क्रियापद घ्यायचं, I reach home than it started raining असं होईल. डीड घेतल्यानंतर क्रियापदाचं मूळ रूप घ्यायला विसरायचं नाही. He entered the class and the teacher started the lecture. तो वर्गात आला आणि सरांनी, शिक्षकांनी शिकवणीला सुरुवात केली, लेक्चरला सुरुवात केली. हे वाक्य दिलेलं आहे. या वाक्यामध्ये आपल्याला नो सुनरचा उपयोग करायचा आहे. यामध्ये as, when, as soon as, hardly या वाक्याने सुरुवात झालेली नाही, त्यामुळे आपल्याला वाक्याच्या सुरुवातीला नो सुनरचा उपयोग करायचा आहे. He enter the class म्हणजे ही क्रिया पहिली झालेली आहे, तो वर्गात आला आणि त्यानंतर सरांनी, शिक्षकांनी शिकवणीला सुरुवात केली. चला तर मग काय या वाक्याच्या सुरुवातीला घ्या he enter the class, म्हणजे याच्या सुरुवातीला no sooner. आता बघा या वाक्यामध्ये he enter the class या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद दिलेलं नाही आहे, परंतु मुख्य क्रियापदाचे ईडी आलेला आहे, म्हणजे पास्ट टेन्समध्ये आहे. जेव्हा मुख्य क्रियापदाला ईडी लागतो तेव्हा आपण डीड घेतो. मग काय व्हायचं, नो सुनरच्या नंतर सहाय्यकारी क्रियापद डीड घ्यायचं. No sooner did he आणि त्यानंतर मुख्य क्रियापदाचं डीड घेतल्यामुळे क्रियापदाचं मूळ रूप घ्यायचं, म्हणजे no sooner did he enter the class and हे कंजक्शन काढून टाका, कारण no sooner हे कंजक्शन आहे आपलं no sooner than, त्यामुळे अँड हे कंजक्शन राहणार नाही. No sooner did he enter the class than the teacher started the lecture. Than लिहायचं आहे. खूप मुलं यामध्ये मिस्टेक करतात, खूप जण then करतात, THEN, परंतु then नाही करायचं, दॅन लिहायचं आहे. चला थर्ड बघा, I had finish my work and my friend called me. मी माझं वर्क काम पूर्ण केलं आणि मला मित्रांनी माझ्या बोलावलं. बघा तर मग या वाक्यामध्ये सुरुवात करा, सुरुवातीला no sooner घ्या, no sooner. आता या वाक्यामध्ये बघा वरच्या I had finish my work या पहिल्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद तुम्हाला हॅड दिलेला आहे, त्यामुळे आता नो सुनरच्या नंतर सहाय्यकारी क्रियापद घ्या, no sooner had, त्यानंतर I finish my work and conjunction काढून टाका, than my friend call me. Fourth बघा, as soon as I reach home it started raining. जसाच मी घरी पोहोचलो पावसाला सुरुवात झाली. हे आपल्याला वाक्य दिलेलं आहे, ॲज सून ॲज दिलेलं आहे. ॲज सून ॲज ऐवजी आपल्याला no sooner करायचं आहे, म्हणजे ॲज सून ॲज काढून टाका, त्याच्याऐवजी no sooner लिहा. बघा मग यामध्ये सहाय्यकारी क्रियापद वरच्या पहिल्या वाक्यामध्ये आहे का, नसेल तर मुख्य क्रियापद शोधा. मुख्य क्रियापद आहे आपलं रीच, त्याला ईडी लागलेला आहे, त्यामुळे आपल्याला डीड हे सहाय्यकारी क्रियापद घ्यावं लागेल आणि डीड घेतल्यानंतर आपल्याला क्रियापदाचं मूळ रूप घ्यायचं आहे. म्हणजे आपलं सेंटेन्स कसं होईल बघा, no sooner did I reach home than it started raining, अशा प्रकारचं होईल आपलं.
चला, आपलं फिफ्थ नंबरचं वाक्य काय दिलेलं आहे? Hardly had I sat down when the phone rang. जसंच मी खाली बसलो तेव्हा काय झाला? फोन वाजला. आता यामध्ये काय करायचं? हार्डली आलेला आहे. हार्डलीच्या ऐवजी आपल्याला काय करायचं आहे? हार्डली हा शब्द काढून टाकायचा आहे आणि त्याऐवजी आपल्याला नो सुनरचा यूज करायचा आहे. म्हणजे हार्डली हे निघून जाईल, याच्याऐवजी काय येईल? No sooner. त्यानंतर हॅड हे सहाय्यकारी क्रियापद येईल. No sooner had I sat down, when हे निघून जाईल आणि त्यानंतर काय येईल? Than the phone rang. व्हेनच्या ऐवजी काय येईल? Than the phone rang, than येईल. सिक्स बघा, I woke up and my phone rang. मी उठलो आणि माझा फोन वाजला. आता बघा, या वाक्यामध्ये तुम्हाला hardly, as soon as, when या वाक्याने, ॲज या वाक्याने, स्केर्सली या शब्दांनी सुरुवात झालेली नाही. परंतु मग आता पहिलं वाक्य बघायची, पहिली क्रिया कोणती झालेली आहे? मी उठलो आणि माझा फोन वाजला. मग आता बघा, या वाक्याच्या सुरुवातीला घ्या no sooner, no sooner. आता बघा, सहाय्यकारी क्रियापद आहे का? नाही. तर मग मुख्य क्रियापद बघा, मुख्य क्रियापद आहे वोक, म्हणजे हे आहे second form of verb, past टेन्समधला आहे. वेक हे मूळ रूप आहे आणि वोक हे त्याचं पास्ट टेन्स आहे. जर आपल्याला क्रियापद पास्ट टेन्समध्ये असेल तर आपण त्याचं सहाय्यकारी क्रियापद डीड घेत असतो. मग काय होईल? No sooner did I, आणि जर आपण डीड हे सहाय्यकारी क्रियापद घेतल्याच्या नंतर मुख्य क्रियापदाचे पहिले रूप घ्यायला विसरायचं नाही. मग काय होईल? No sooner did I wake up and हे कंजक्शन निघून जाईल, दॅन माय फोन रँग, हे असं सेंटेन्स होईल. सेवन बघा, She had entered the room and everyone clapped. ती खोलीत आली आणि सर्वांनी टाळ्या वाजवल्या. बघा मग या वाक्याची सुरुवातीला काय घ्या, ती खोलीत आली ही क्रिया पहिली झालेली आहे, त्यामुळे काय घ्यायचं आहे? नो सुनर घ्यायचं आहे वाक्याच्या सुरुवातीला. बघा मग नो सुनर, आता सहाय्यकारी क्रियापद बघा हॅड आलेला आहे या वाक्यात, सहाय्यकारी क्रियापद हॅड आलेला आहे, त्यामुळे हॅड लिहून घ्या. No sooner had she entered the room and हे कंजक्शन निघून जाईल. No sooner had she entered the room than everyone clapped असं सेंटेन्स होऊन जाईल. बघा, we started eating and guests arrived. आम्ही खाण्याला किंवा जेवणाला सुरुवात केली आणि पाहुणे आले. बघा मग आता या वाक्याच्या सुरुवातीला घ्या no sooner, no sooner घ्या, नो सुनर. आता बघा सहाय्यकारी क्रियापद आहे का? सहाय्यकारी क्रियापद नाही, परंतु मग मुख्य क्रियापद बघा स्टार्टेड, स्टार्ट हे मुख्य क्रियापद आहे, त्याला ईडी लागलेला आहे. ईडी लागलेला असल्यामुळे आपल्याला सहाय्यकारी क्रियापद डीड घ्यावं लागेल, परंतु जेव्हा डीड घेतो त्यानंतर आपल्याला क्रियापदाचं मुख्य रूप घ्यायला विसरायचं नाही. म्हणजेच मग सेंटेन्स काय होईल आपलं? No sooner did we start, क्रियापदाचं मेन रूप मूळ रूप. क्रियापदाचं पहिलं रूप काय येईल इथं? स्टार्ट येईल. No sooner did we start eating and हे कंजक्शन निघून जाईल, दॅन गेस्ट अराइव्ड असं सेंटेन्स होईल. बघा नाईन्थ नंबरचं, the principal arrived and the assembly started. Principal प्राचार्य आले आणि प्रार्थना सभेला सुरुवात झाली. आता बघा या वाक्याच्या सुरुवातीला घ्या no sooner आणि नंतर बघा सहाय्यकारी क्रियापद बघा. No sooner घेतल्याच्या नंतर लगेच सहाय्यकारी क्रियापद पाहायचं आहे. सहाय्यकारी क्रियापद दिलेलं नाही, परंतु मग काय बघायचं आहे? मूळ क्रियापद बघा, अराइव्ह, त्याला ईडी लागलेला आहे, म्हणजे ईडी लागलेला असल्यामुळे आपण डीड हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. मग काय होईल? No sooner did the principal आणि डीड समोर घेतल्यामुळे आपल्याला क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं आहे, म्हणजे अराईव्ह घ्यायचं आहे. म्हणजे no sooner did the principal arrive than and हे कंजक्शन निघून जाईल, दॅन the assembly started असं हे सेंटेन्स होईल. टेन्थ बघा, as soon as I close my eyes I heard a noise. जसंच मी माझे डोळे बंद केले मला आवाज ऐकू आला. ॲज सून ॲजच्या ऐवजी no sooner घ्या आणि नो सुनरच्या नंतर बघा वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद आहे का. जर सहाय्यकारी क्रियापद नसेल तर मुख्य क्रियापद शोधा. मुख्य क्रियापद आहे क्लोज, त्याला ईडी लागलेला आहे, म्हणजे काय होईल आपल्याला सहाय्यकारी क्रियापद डीड घ्यावं लागेल. मग वाक्य काय होईल आपलं? No sooner did I close my eyes than comma निघून जाईल, I heard a noise. हे आपला अँसर होईल. आता बघा 11चं, as soon as the match began it started raining. जशीच मॅच सुरू झाली तसंच काय झाले, पावसाला सुरुवात झाली. ॲज सून ॲजच्या ऐवजी no sooner घ्या. सहाय्यकारी क्रियापद बघा आहे का, पण सहाय्यकारी क्रियापद नसेल तर मूळ मुख्य क्रियापद बघा. इथे बिगॅन मुख्य क्रियापद याचं काय आहे? बिगिन. बिगिन हे मुख्य क्रियापद आहे आणि बिगॅन हे त्याचं सेकंड फॉर्म ऑफ वर्ब आहे. सेकंड फॉर्म म्हणजे पास्ट टेन्समध्ये आपण सहाय्यकारी क्रियापद डीड घेत असतो, त्यामुळे मग काय घ्यायचं? No sooner did the match begin, मुख्य क्रियापद घ्यायचं, डीड समोर घेतल्यामुळे क्रियापदाचं मूळ रूप घ्यायचं. No sooner did the match begin than it started raining, comma काढून टाकायचा आणि मग दॅन घ्यायचं. ट्वेल्थ बघा, as soon as the child had seen the toy he smiled. As soon as the child had seen the toy he smiled. जसंच मुलांनी खेळणी बघितली आणि तो हसला. मग काय करायचं? ॲज सून ॲजच्या ऐवजी घ्या no sooner. सहाय्यकारी क्रियापद आहे का? आहे हॅड, त्यामुळे सहाय्यकारी क्रियापद no sooner नंतर हॅड हे सहाय्यकारी क्रियापद घ्या. म्हणजे सेंटेन्स काय होईल? No sooner had the child seen the toy, comma निघून जाईल, दॅन he smile, हे आपलं सेंटेन्स होईल.
तर मग आज आपण no sooner than चे सर्व प्रकारचे सेंटेन्सेस बघितलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, समजला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.